दादा, आपण आता जे
मा- मा- दोघांना प्रश्न आहे माझा. निवडणुका म्हटलं की आमदार अतुल बेनके, शरददादा सोनवणे आणि आशाताई हे परस्पर विरोध विरोधी उमेदवार हे लोकांना माहीत आहे. महायुतीच्या नावाखाली तुम्ही तिथे एकत्र आलात, परंतु तुम्ही पाहिलं असेल की मागच्या आणि आढळराव साहेबांना मतदान करा तुमच्या भावनेत आव्हान करतायत नागरिकांना. तुम्ही पाहिलं मागच्या पंचवार्षिकमध्ये तुम्ही बिनी कॅन्डिडेट असताना नागरिकांनी अतुल बेनके यांना निवडून दिलं. तर तुम्हाला असं वाटतं नाही तुमच्या सगळ्या वागण्यामुळं जे नागरिक किंवा जे कार्यकर्ते तुमच्यावर एकनिष्ठ आहे तुमच्यावर, त्यांच्या भावनेशी त्यांच्या निष्ठेशी खेळ होत असं वाटत नाही?
बघा, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, निष्ठा या सगळ्यांच्या आता कामाच्या आणि देशाच्या आणि समाजाच्या हिताच्या झालेल्या आहेत. वैयक्तिक निष्ठा जर तुम्ही वाहत गेलात तर याचा काय परिणाम होतो हे मागच्या पाच दहा वर्षात आपण पाहिलेलं आहे. जो कामाचा तो देशाचा, तो मातीचा आणि तो माणसांचा. मग आमच्यामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. आम्ही मित्र आहोत, आम्ही काही शत्रू नाही. अशा काही ह्याच आमच्या मातीच्या भगिनी आहेत, अतुल शेठ ह्याच मातीचे आमचे बंधू आहेत. आणि आम्ही सगळे किंवा अनेक इतर जे काय उद्या स्पर्धक असतील, जितके काही लोक या तालुक्यातून, लोकशाही आहे, पन्नास लोकांनी आमदारकीचा फॉर्म भरावा ना, अडचण काय?
तर मतदारांनी किती झेंडे बदलायचे?
मतदान झेंडा बदलायचाच नाही. कुठल्याही कार्यकर्त्यांनी आपल्याला जो योग्य माणूस वाटतो, जसं मला, मी अनेक वर्ष मी बाळासाहेब ठाकरेंना मानणारा कार्यकर्ता गेल्या वीस वर्ष काम करतो, सगळ्या स्तरावर सगळ्या पदावर काम केले मी आल्यापासून. पण मला एकनाथ शिंदे साहेबांचं काम आवडलं, कारण मी न्याय देऊ शकलो, बिबट सफारी आणू शकलो, कामं करू शकलो, जुन्नर शहराला पाण्याची पाईपलाईन आणून देऊ शकलो आपल्या नॅचरल पद्धतीने, आणि त्याप्रमाणे अनेक रस्ते आपण आणू शकलो. कुठलाही पद नसताना जर समाजाची कामं होत आहेत, बघा जुन्नरची कामं तिघही माणसं करतायत, त्या तिघांमध्ये कोण सरस आहे याचा विचार करूनच मतदान होईल. आणि मला असं वाटतं बघा, कोणीही कुणाला विचारांना बांधील राहायला पाहिजे, निष्ठा ही विचारांची असली पाहिजे. छत्रपती शिवरायांचे आम्हाला विचार पटला म्हणून आम्ही छत्रपती शिवरायांना मानतो, उभा महाराष्ट्र मानतो, देश मानतो, शिवरायांचा जय जयकार होतो. म्हणून मला असं वाटतं, मी इथून मागे सुद्धा म्हटलो की अनेक पंतप्रधान झाले, त्यांना कुठेही आम्ही त्यांना त्यांची त्यांची कुठलीही कामाची लाईन कमी न करता मोदी साहेबांनी आपल्याला कसं इंटरनॅशनल लेवलला नेलं आणि भारताचा सन्मान वाढवलाय.
नाही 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 साहेब, मला एक सांगा, म्हणजे नेत्यांच्या मनात ज्यावेळेला येईल त्यावेळेला त्यांनी विरोधकाच्या गळ्यात हात घालायचा आणि ज्यावेळेला वाटेल तो हात काढून घ्यायचा, पण जनतेची दिशाभूलच होते असेल.
मला असं वाटतं नॅशनल लेवलला सुद्धा बघा, जनता ही प्रॉपर सगळी मतदार हा कुठलाही कार्यकर्त्याचा घटक नसतो. तुमचा गैरसमज होतोय. कार्यकर्ता हा फक्त या या संपूर्ण प्रोसिजर मध्ये फक्त दहा टक्के दहा टक्के दहा टक्के कार्यकर्ता आणि आम्ही म्हणजे काय तालुका नाही, मेहरबानी करून लक्षात घ्या. नव्वद टक्के जनता मतदार आहे आणि ती निर्णय करत असते. ही आमची असली यंत्रणा आहे. यंत्रणेमध्ये कार्यकर्ते आदलबदल होऊ शकतात ना.
पण ते आता नाहीये. हे पूर्वीच्या काळामध्ये इतिहासाच्या काळात जर जायचं म्हटलं तर कितीतरी सेनापती काय त्यावेळेला आदिलशाहीच्या दरबारात गेले, तिथून पुन्हा शिवाजी महाराजांकडे आले, पुन्हा शिवाजी महाराज निघले, पुन्हा निजामशाहीमध्ये गेले. हे चालूच राहतं, हे फंक्च्युअल आहे, हे होतच राहतं.
आता सोशल सोशल मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून जे सर्वे झाला त्या सर्वेमध्ये आढळरावांनी जे पक्षांतर केले ते लोकांना कुठेतरी आवडलेलं नाही.
कार्यकर्ते कार्यकर्ते.
अशा वेळेला आढळराव निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
बघा, मी तुम्हाला अजून अतिशय स्पष्ट सांगतो. चांगला प्रश्न तुम्ही आता उपस्थित केला, हा एकदम जबरदस्त प्रश्न आहे. शिवाजी आढळराव पाटील धनुष्यबाणाचे गेले वीस वर्षाचे उमेदवार होते. पंधरा वर्ष जिंकले, पाच वर्ष पराभूत झाले, एक एक पंच वर्ष पराभूत झाले. आता नव्याने उभारी घ्यायची आहे, तीन पक्ष एकत्र आले, महायुती आहे. मला सांगा, आता जे काही समजा परिस्थिती आहे शिरूर लोकसभेमध्ये, पाच आमदार कुठल्या पक्षाचे आहेत, यंत्रणा कुणाकडे आहे? शिवधनुष्यबाणाचे दोन डिवायडेशन झाल्यानंतर आज आमच्या मित्राला एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आताशी वाढीला लागलेला आहे. आमच्यामध्ये दोन गट पडले, जे काही जुने लोक आहेत ते पाठीमागे थांबले आणि जे नवीन शिवसैनिक आहेत ते आमच्या बरोबर आले. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कमी वेळामध्ये यंत्रणा लागली पाहिजे आणि इथली जागा शिरूर लोकसभेची मागच्या वेळेला राष्ट्रवादीने जिंकल्यामुळे हा या चिन्हामध्ये बदल होऊ शकत नाही असं वरतून सांगितल्यानंतर महायुतीचे प्रमुख नेते आमच्या वर बसले आहेत. त्यांनी सांगितले का जर लढवायचं असेल तुम्हाला तर घड्याळाच्या चिन्हावर या, आणि जर नसेल लढवायचं तर मग आम्ही दुसरा उमेदवार शोधू. परंतु इथे फाईट करताना दुसरा उमेदवार इतका मुरब्बी, इतका मातब्बर, अनुभवी शिवाजी आढळराव पाटील या शिरूर लोकसभेत दुसरा कुठला नव्हता. आणि म्हणून खूप विचार करून याच्यावर जवळजवळ सात आठ बैठका झाल्या आणि मग इच्छा नसताना देखील म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा वाटत होतं की शिवसेनेच्या चिन्हावर त्यांनी लढावं, मला सुद्धा वाटत होतं, आम्ही आग्रही होतो. पण ज्या वेळेला इथे अतुल बेनके, शेजारी दिलीपराव वळसे पाटील, नंतर दिलीपराव मोहिते पाटील, भाजपाचे असलेले महेशदादा लांडगे, चेतनजी तुपे, हा सगळा विचार लक्षात घेता आणि या सर्वांची चर्चा करून मग यंत्रणा निर्णायक झाल्यानंतर आपण जे म्हणता ही वस्तुस्थिती खरी आहे, जसं आपल्याला वाटतं आम्हाला सुद्धा वाटतं, पण शेवटी काम करणारा माणूस चिन्हाने काम करत नाही, काम करणारा माणूस हा व्यक्ती काम करत असतो, तो तेच शिवाजी आढळराव पाटील, माणसात बदल होत नाही.
तुमचं बरोबर आहे हो, पण जनतेला पटलं पाहिजे ना.
आता बघा, पक्षावर जर निवडणुका जर जाणार असतील तर मनसे सारख्या एकमेव माणसाने मग एवढा मोठा अडीच हजार कोटीचा विकास कुठून केला? चिन्हावर केला का? चिन्ह होत नसतो विकास मित्रांनो. विकास हा माणसाच्या ध्येय बोलीवर त्याच्या असलेल्या कर्तृत्वावर होत असतो. सकाळी सात वाजता अजितदादा उठतात आणि रात्री बारा वाजेपर्यंत काम करतात. आज मुख्यमंत्री राज्याचे वीस तास काम करतात, देवेंद्रचे वीस तास काम करतात. हे कशाची लक्षण आहे? कुणासाठी काम करतात? मोदी साहेब काम करतात वीस तास. मला असं वाटतं तुमच्या डोक्यातून पहिल्यांदा चिन्ह, जात आणि पक्ष जायला पाहिजे. जो माणूस उभा आहे त्याचं कर्तृत्व काय आहे, त्याचं वागणं काय आहे, त्याचं बोलणं काय आहे, त्याची एफिशियन्सी काय आहे, त्याचा संपर्क काय आहे, त्याचा जनाधार काय आहे, हे जोपर्यंत आपण लक्षात घेत घेत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या घटनेच्या लोकशाहीला बळकटी मिळणार नाही. चिन्ह कुणाची कितीही आदला बदल होऊ द्या, पण प्रमुख माणूस काम करणारा कोण आहे? घरामध्ये समजा अशीच गोष्ट असते, आपल्याला दोन उद्या मुलं आहेत आणि एक सकाळी उठून काम करतो आणि एक समजा उठून कामच करत नाही, तर त्यामुळे वडिलांना दोन मुलांपैकी दोन्ही मुलं त्यांचीच आहे, पण काम करणारा मुलगा त्या घरामध्ये, त्या कुटुंबामध्ये नेहमी कुटुंबाचा एक आदर्श ठरतो, लोकप्रिय ठरतो, किंबहुना त्या कुटुंबाचा आधार ठरतो. मला असं वाटतं कुटुंब म्हणजे समाजातलं हे कुटुंब आहे आणि या समाजाच्या कुटुंबाला खरी पाठराखण शिवाजी आढळराव पाटील. एकही असा रविवार नाही की ज्या रविवारी शिवाजी आढळराव पाटील लांडेवाडीमध्ये बसलेले नाही.
दादा, तुम्ही.
Audio Jungle. Audio Jungle.